कसे काळाचे चाहूल आले, बाग सुखाची करपून गेली. बेस कमी करा थोडा. कसं विपरीत झालं सार, होता सोन्याचा
सोन्याचा
संसार,
संसार,
राजा राणीचा दरबार,
राजा राणीचा दरबार,
होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
राजा राणीचा दरबार.
ज्या दिवशी भामचंद्र दादा निघून गेले, हे काका निघून गेले ना, त्यावेळेस या नंदाईने हे दोन्ही लेकरं जवळ घेतली आणि सांगितलं, चिमन पिल्यान खुशीत या, करील तुम्हावर छाया, प्रेम देवता माझा तुरे अपार शक्ती व्हाया,
भरली तुम्हावर अपार शक्ती,
जरी कोसळलं आभाळ
आभाळ,
तरी करेल मी संभाळ,
संभाळ,
हे खुशीत माझ्या यारे. गेल्या वर्षी याच घरामध्ये तो संसार होता, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार,
राणीचा दरबार.
जीवनातून अर्ध्यावट जर साथीदार सोडून गेला की जीवनाचा सगळ्यात मोठा आधार संपला जातो. आणि त्याच बायकोला, त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला जाऊन विचारा, जिचा तारुण्यामध्ये नवरा गेला, ज्याची तारुण्यामध्ये बायको गेली. या लेकरांच्या मुखाकडे बघून पुढचं आयुष्य जगतात ही लोक. या गाडेपुरी बरोबर ह्या कोसळलेल्या लोकांचा काकांना आयुष्यात काय कमवलं ह्या माणसांकडे बघून पाहता येतं. त्या माणसांकडे बघून काकांची श्रीमंती होती. त्या दोन लेकरांना वाढवता वाढवता काकांनी या जगाचा, या घराचा निरोप घेतला. तर विशाल दादा त्यांचे ज्येष्ठ पुत्र असतील, वैभव दादा असतील, आणि सांगू या जगामध्ये छातीवरती पडून रडणारी एक कन्या असते आणि ती कन्या ज्याला आहे त्याच्या दारामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता नसते. अशी कन्या वैशालीताई या बापाच्या पोटी जन्माला आली आणि आज आज हा बाप या तिघांना, तिघा बहिणी अनाथ करून, पोरकं करून पडद्याच्या आड निघून गेला. तिघांचा निरोप घेतला. यात नवल नाही गड्या, यात नवल नाही गड्या. अवघ्या तारुण्यामध्ये, अवघ्या तारुण्यामध्ये, अरे ज्यावेळेस मंगळसूत्र त्याच्या नावाचं गळ्यामध्ये घातलं या नंदाईनं, ज्यावेळेस मंगळसूत्र नावाचं घातलं, अरे जाळ केला होता, होम पेटवला होता, हातात हात धरला होता. आठवा तो दिवस, हातात हात धरला होता, त्या होमाच्या प्रदक्षिणा घालत होती, होमाच्या भोवतीने फिरत होती. त्यावेळेस या नंदाईच्या हातामध्ये या बापाचा हात होता, या काकाचा हात होता. हात हातामध्ये घेऊन, हात हातामध्ये घेऊन प्रदक्षिणा घालताना ब्राह्मणानं सांगावं, ओ काका, काका माझ्या मागं म्हणा, तसंच तुमच्या पत्नीनं तुमच्या मागं म्हणलं पाहिजे. प्रश्नाला सुरुवात झाली काकांची, बोला काका काय म्हणू. काकांना बोलायला सुरुवात केली, म्हणा तुझ्या कांगणाचं माझ्या कांगणाचं वळल दावं, तुझ्या कांगणाचं माझ्या कांकणाचं वळल दावं. हे नंदा, जिकडं मी जावं तिकडं तू माझ्या सोबत यावं. आणि आज तो डाव अर्ध्यावरती ठेवला, आज तो डाव अर्ध्यावरती ठेवला आणि तो डाव अर्ध्यावरती राहून बाप काळाच्या आड निघून गेला. या गाडी परिवारावरती कोसळलेलं जे संकट आहे, या संकटाची उतराई करण्याकरता लक्षात ठेवा, हा बाप एवढा श्रीमंत आहे, माणसापाशी पैसा किती याला किंमत नाही. या दोन पोरांवरती घडलेले जे संस्कार आहे, ही या बापाची संपत्ती आहे. लक्षात ठेवा, ही या बापाची संपत्ती आहे. कारण आज एवढा समाज गोळा करणं, एवढं भव्य दिव्य दिव्य नियोजन करणं, मी तर म्हणतोय माझ्या आया हो, माझं पोरगं माझा दहावा घालतं का नाही गॅरंटी नाही, गॅरंटी नाही. हा समाज, हा काळ खूप बदलत चालला. खूप विशाल दादा, खूप मोठे भाग्यवान आहात तुम्ही. असा बाप तुम्हाला मिळाला आणि तो बाप ऐसा जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीशी जावा, तो वंश तुम्ही मुक्तीपर्यंत पोहोचवला, ही बापाची खरी पावती. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल.
आज जमलेले या गाडी परिवारावरती प्रेम करणारे प्रमुख पाहुणे असतील, तुमचे नातेवाईक असतील, कुटुंबातील सगळे श्रोते मंडळी असतील, माझ्यावरती नित्यानंद प्रेम करणारे आमचे सुशील दादा नानवडे यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं. खूप प्रेम माझ्यावरती. हो दादा, खूप प्रेम माझ्यावरती. आणि खास कळंबोलीवरून फोन आला मला, महाराज तुमच्या कीर्तनाला मी येणार आहे. काय नाव? नितीन दादा. महाराज आमच्या कळंबोलीत मुंबईमध्ये तुमची कीर्तन झाली, मी ऐकले ना, तुमचं खूप फॅन आहे, मी लवकर येतोय महाराज, मी असतोवर तरी चालू करू नका. लोणंदमधनं गाडी वळवली, महाराज लवकर जावा, तिथं जरा फोन येतात. मी विनंती करतो, जरा काय असतं राजकीय लोक आले की त्यांना थोडासा वेळ द्यावा लागतो. आश्रमावरती मला भेटायला आले होते सकाळी 8 वाजता, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, तरी पण मी टायमात सोडणार नाही, तुमचा काय ओव्हर टाईम घेणार नाही. फक्त हृदयाचं कान करा, फक्त हृदयाचं कान करून लक्ष द्या. विठ्ठल. एक कीर्तनाचे नियम बाळगवा. कीर्तनामध्ये तंबाखू, मिसरी, गुटखा, तंबाखू, दारू एवढ्यापासून जरा थोडंसं सावध राहा. फक्त 2 तास, आयुष्यभर नका राहू. आयुष्यभर जर तुम्ही तसं बाहेर राहिला तर मला पाप लागेल. फक्त कीर्तनापुरती मर्यादा बाळगवा. विठ्ठल.
विठ्ठल.
मन एवढा चंचल आहे, मन एवढा चंचल आहे. थोडा आवाज द्या दादा. दादा मी जास्त तुम्हाला बोलणार नाही. का बोलणार नाही? मला खूप खूप तुमची सवय आहे. का सवय आहे? मी अजिबात कधी कुणाला म्हणत नाही आवाज वाढवा, आवाज द्या, आवाज थोडा थोडा वाढवा, थोडा वाढवा. तुम्हाला बी माहिती, सृष्टी मुले एवढे हुशार असतात. इकडून जर एखादा गायक असला तो गायक जर म्हणला ना आवाज वाढवा, तर सृष्टी मुले म्हणतो बघा तो मिक्सरवर बोट ठेवतो, मिक्सरवर काय करतं, बोट ठेवतो, त्याने इकडून कोणाचा वाढवा, हा बस का, हा बस, ते काहीच केलेलं नाही. ह्याला वाटतं हा लय गोड लागलो, सिस्टीम गोड आहे, फक्त माझ्याकडे लक्ष द्या. विठ्ठल. मन एवढं चंचल आहे, मन एवढं चंचल आहे. मला सांगा, या मनाचं कोण ऐकता हो? आम्ही सगळेच या मनाचं ऐकतो. ऐकत असताना हे मन एवढं चंचल आहे, मन एवढं चंचल आहे. मनोमार्ग गेला तो तेथेची मुकला. जो मनाच्या पाठीमागे गेला तो तेथेच मुकला, त्याला परत या देवाच्या दरबारामध्ये जागा नाही. महाराज असं का म्हणता? महाराज असं का म्हणता? सांगून जाईल. मन एवढं चंचल आहे. मन इंद्रियाचा राजा, तयाची सर्व भावे पूजा. मन या इंद्रियाचा राजा आणि हे इंद्रिय त्याची पूजा करतात. पण सांगून जाईल, मनानं इंद्रियाची पूजा केली तरीच चालेल, इंद्रियाने मनाची नाही केली पाहिजे. कारण जर तुम्ही मनाच्या ऐकण्यामागे गेला तर जीवनाचा प्रवास तुम्हाला कधी समजणारच नाही, जीवनाचा इतिहास कधी करता येणार नाही. जीवनाचा जीवनाचा या जीवनाचा जीवन जगत असताना आयुष्याचा प्रवास कधी तुम्हाला समजणार नाही. संसाराची संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंत तैसेची राहावे. लक्ष द्या, या जगामधून बाप निघून गेला की आधार संपल्या जातो रे माझ्या दादांनो. आणि आधाराचा पाठिंबा आपला बाप असतो, आधाराचा पाठिंबा आपला बाप असतो. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
जीवनामध्ये ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला या जगामध्ये पायाने चालता येत नाही त्याला त्या पायाची किंमत विचारा. ए माझ्या दादांनो, लक्ष द्या माझ्याकडं, हृदयाचं कान करून लक्ष द्या माझ्याकडे. झालं माझं कीर्तन, घेऊ का मी 10 मिनिटं? लक्ष द्या माझ्याकडे. या जीवनामध्ये ज्याचा बाप निघून गेला त्याला जाऊन त्या बापाची किंमत विचारा. तारुण्यामध्ये जिचा पती निघून गेला त्याला जाऊन त्या पतीची किंमत विचारा, त्याला तिच्या जोडीदाराची किंमत विचारा. आयुष्यातला जोडीदार काय असतो? हो, सांगू तुम्हाला. आकाश काळाचे चाहुल आले रा. हे देवा, वट सावित्रीची पौर्णिमा ज्या दिवशी आहे ना देवा, त्या दिवशी कुचका दोरा हातात असतो. पण देवा, ज्यावेळेस मी ती वट सावित्रीच्या पौर्णिमे दिवशी तोच दोरा ज्यावेळेस मी वडाला गुंडाळते ना देवा, 7 जन्माची ताकद त्या दोऱ्यात मागितलेली असते. 7 जन्माची ताकद त्या दोऱ्यात मागितलेली असते. कसे काळाचे चाहुल आले, बाग सुखाची करपून गेली. बेस कमी करा थोडा. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार,
राजा राणीचा दरबार
होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
राजा राणीचा दरबार.
ज्या दिवशी भामचंद्र दादा निघून गेले, हे काका निघून गेले ना, त्यावेळेस या नंदाईने हे दोन्ही लेकरं जवळ घेतली आणि सांगितलं, चिमन पिल्यान खुशी तया करील तुम्हावर छाया, प्रेम देवता माझा तुरे अपार शक्ती व्हाया,
भरली अपार शक्ती.
जरी कोसळलं आभाळ
आभाळ
तरी करेल मी संभाळ,
संभाळ.
हे खुशीत माझ्या यारे. गेल्या वर्षी याच घरामध्ये तो संसार होता, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
राणीचा दरबार.
जीवनातून अर्ध्यावट जर साथीदार सोडून गेला की जीवनाचा सगळ्यात मोठा आधार संपला जातो. आणि त्याच बायकोला, त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला जाऊन विचारा, जिचा तारुण्यामध्ये नवरा गेला, ज्याची तारुण्यामध्ये बायको गेली. या लेकरांच्या मुखाकडे बघून पुढचं आयुष्य जगतात ही लोक. या लेकरांच्या तोंडाकडे बघून पुढचं आयुष्य जगतात. हे जास्त बेस केलं. माझं काय चुकत नाही ना? नाही ना? तू माझ्यावर नाराज नाहीस ना? नाही ना? का असं करतो? झालं 5च मिनिटं घेऊ ना. अक्क त्याला द्या माझं, मला काय देऊ, फक्त गोड कर. आवाज लय बसलाय माझा. संध्याकाळी पण आहे रे मला, रोज आहे रोज, मला लय कटाळा येतो याचा. मग राग धरून कुणाचा,
राग धरुणे कुणा,
वैर धरून कुणासी, माय बाप राग धरून कुणाचा. माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा
सावरा मनाचा.
पाप करी पुण्याईला हिते नाही आसरा कुणाचा. माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर धरुणे कुणासे, राग धरुणे,
राग धरुणे कुणाचा.
आयुष्यात असं जगा, एखाद्या ठिकाणी येऊन बसला तर चौघ जवळ येऊन बसतील. रस्त्याने चालत असताना असं चला, चौघ जण पाठीशी चालतील. आणि मरताना असं मरा, ज्याच्या कानावरती, वैऱ्याच्या कानावर जरी मेलेली बातमी गेली तरी डोळ्यात पाणी येईल त्याच्या.
असं जीवन जगा, फार जीवन सुंदर आहे. माझा मोठा भाऊ माझ्यासोबत आहे. माझा बाप गेल्यावरती असं वाटलं होतं की आपला बाप संपला, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही दोघंही भावंड आहेत ना, तुम्हा दोघांनाही विनंती आहे, जोपर्यंत मोठा भाऊ जिवंत आहे तोपर्यंत त्या लहानाचा बाप मेलेला नसतो. कारण मोठं झालं माणसानं, मोठं झालं की सहन करायला शिकलं पाहिजे, आणि लहान जर झालं तर सहन केलं पाहिजे, आणि मोठं झालं तर माफ केलं पाहिजे. ज्या भावांपाशी या दोन गोष्टी आहेत, त्या भावाचं घर कधीच वेगळं होत नाही. असा माझा राम माझ्यासोबत उभा आहे. राहुल दादा शेळके, त्यांच्यासाठी एकदा कडकडून टाळी वाजवा. सुंदर.